आता घरी आलो तर बघितलं की आईचं तोंड बघा कसं सुजलेलं आहे. काय झालं काय? आता मी ज्या स्पीडने गाडीने आलेलो त्या स्पीडने आता मी चालत चाललो कायदेशीर एकदम. वसई वर्कशॉपला आलो आणि गाडी फायनली सोडून आलोय मी.
माझा एकदम खास मित्र आहे संजू दादा. मी बसलेला आहे गाडीमध्ये, मला खूप आनंद आलेला.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तुमचा भाऊ आता चाललेला आहे Gym ला. सगळ्यात पहिला पप्पा उठतात, नंतर प्रतिभा, नंतर आई आणि नंतर मी, बरोबर?
हे
मग सगळ्यात लवकर मी उठलोय, समजलं ना?
thank you thank you उठल्याबद्दल बा बेटा.
हां, तर चाललोय Gym ला. प्रतिभा गाणं बोलते आणि प्रतिभाला घेऊन यासाठी चाललोय की प्रतिभाला पहिला तिथून मी पाव घेऊन येणार आहे.
<laughs>
बघ, कडक नरम.
पाव घ्यायचे नरम.
अरे पाव बिव खाणं सोडून द्या जरा, चांगला खा जरा.
पाव पण चांगलेच असतात.
वा, मी तर काय पाव बिव खाणार नाही आता सध्या तरी. आणि आता चाललोय Gym ला कडकमध्ये एकदम. गाडीमध्ये बॅग ठेवली आहे, गाडीमध्ये बसले आणि प्रतिभा तिथे उभी आहे, कारण की इथून डोर ओपन व्हायला जागा नाही आहे, स्टील पार्किंग आहे म्हणून. श्री स्वामी समर्थ पहिला नाव घेतो मी गाडी चालवायच्या अगोदर. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता Gym ला जाऊ. चला मॅडम या लवकर, डोर ओपन कर. होईल होईल, आरामात कर. हा बॅग ठेव.
काय बोलता, आज मी मी येऊ का Gym ला तुमच्यासोबत?
कशाला, जेवढी मेंटेन आहे तेवढीच बरोबर आहे.
यायचंय ना मला.
हा, नंतर आता पहिला मी मला Gym ला जाऊ दे, पहिला तुला पाव घेऊन देतो मजा.
मग चला, मला उद्या घेऊन चला Gym ला लवकर.
प्रतिभा बोलते मला पण घेऊन चला Gym ला. प्रतिभा अगोदरपासून फिट आहे, गरज लागली तर तिला पण घेऊन जाईल जर तिची इच्छा असेल तर. आज जोश जोशमध्ये बोलते घेऊन चला, नंतर दोन चार दिवस येईल आणि नंतर मग ओ नको इकडे जायचं आहे, काम आहे ते काय. चल पहिला Gym ला जाऊ दे, नंतर बडबड करतो. प्रतिभा चालले पाव घ्यायला. थैली नाही आणली ना?
पहिले मिळेल.
हा जा जा, थैली मिळेल. ओके,
हे बघा, पाव घेतलेत आता. घरी मस्तपैकी भुर्जी बनवले, चपात्या पण बनवून आलेत, कारण की चपात्या पण लागतात आम्हाला सकाळी नाश्त्याला.
पाव घेतले, आता माझा Gym ला जायचा टाइम आहे. चल प्रतिभा उतर आता बेटा.
अहो, आतमध्ये चला ना. आता इथं सोडणार काय गेटवर मला?
अरे मग इथे गेट आहे प्रतिभा, काय बोलते तू? चल उतर, चल लवकर, मला उशीर होते.
हम्म, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
नाही चल चल बघा, पाठी बघ, पाठी बघ बेटा, पाठी बघायचं कधी पण. हा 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 दरवाजा खोल, पाठी बघायचं फक्त.
थांबा जरा.
गाडी पार्क केली, चाललोय Gym ला. अचानक भयानक मध्ये भेटला मित्र आपला इथे, आपला ईस्टचा मित्र, खूप जुना मित्र आहे आपला. काय बोलतो भाई, कसा आहेस?
बरं आहे बाकी.
बाकी गाडी बिडी आवडली का तुला?
आवडलं गाडी पण मस्त एकदम टकाटक.
चल येऊ का? नाही नाही फायनली Workout डन. मित्राचा कॉल आला होता, बोला भाई भेटायला ये. असाच चाललोय भेटायला डायरेक्ट त्याला. आता आपले मित्र आलेले आहेत जे आमची
एकदम खूप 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 छान गाडी आहे. माझा एकदम खास मित्र आहे संजू दादा. मी बसलेला आहे गाडीमध्ये, मला खूप आनंद आलेला आहे, एकदम खास एकदम.
तर काय
कडक कडक एकदम.
पान चलो पान लगा दो सौ बीस तीन सौ बीस चाळीस.
सचिन भाऊ आहे, सचिन भाऊचा दहा वाज साडेनऊला कॉल आला होता, भाई दहा वाजता भेटायला ये. फटाफट Workout केला आणि भाऊला भेटायला आलो.
हो भाऊ आहे मी भाऊ,
भाऊ आहे, भाऊ.
हा मग
कडक एकदम.
यही सुनने का था साला अपन को.
ये झुकेगा नहीं साला अपन.
ओ भाई साहब क्या ले रहे हैं आप?
सर जी आपको मैं लाया हूँ अपने दोस्त की दुकान पे खमनी खिलाने के लिए, और एक नंबर ये खमनी बनाते हैं, फाफड़ा जलेबी, और हमारे जो भी ऑर्डर रहते हैं हम इनको देते हैं.
मैं क्या बोल रहा हूँ, पहले हम लोग खा के देखते हैं कैसा है. आप आपके मुंह से तारीफ नहीं कर सकते भाई,
हा हा हा
नहीं मैं तारीफ नहीं, आप खा के बता सकते हो सर जी कि मैंने क्या आपको
हम लोग पहला खा के देखेंगे. हाँ वो तो है, बराबर ना भाई?
आज फुल लोक चांगले बरोबर.
दिया है और क्या लिया है.
भाई कसं आहे?
अरे एक नंबर गुजराती गोष्ट म्हणजे तुला माहिती आहे ना, भारीच असते.
हा का
लिया आपने. इसमें मेन ये ना, ये है खमन है और इडली है.
हे क्या अंकल?
मैं तो तारीफ नहीं करूंगा, पर आप ही बताएंगे कि इडली कैसी है.
पहिला खमंग लेतो हो, कायदेशीर कायदेशीर खमंग खाऊन बघतो.
पहले खमन खा के देखिए,
हम्म सही आहे खमंग, सही आहे.
है ना, एक नंबर है कि नहीं? घे दादा घे, खमन घे खमन,
हम्म
एक नंबर है ना,
कडक आहे.
कड़क.
हरिओम बाय आपले, याला हरिओम बाय बोलतात त्यांना. आता ते एवढे रिक्वेस्ट करतात म्हणून तुमचा भाऊ जिलेबी खातोय, नाही तर मैं भाई इतना मीठा खाता ना मेरा दाढ़ भी दुखता.
अच्छी बात, पर मीठा खाइए. देखिए आप इतने मीठे बोलते हो ना सब लोगों को, इसके लिए आपको मैं मीठा खिला रहा हूँ.
कडक आहे.
कड़क एकदम.
हरिओम भाई ने कायदे से नाश्ता दिया, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद.
अभी नाश्ता क्या दिया आपने, प्रेम मोहब्बत है. देखो अपन भी नाश्ता करते हैं, आप मिले बहुत दिन के बाद प्रभु.
हाँ वो तो है, सही बात है, सही. मित्रांनो जात होतो घरी, तेवढ्यात बहीण भेटली चालताना, तिला बोलत चल गाडीने सोडतो, पण स्वाभिमानी आहे लोक, नाही चालत जाणार. मग नंतर मी बोललो नाही नाही चल गाडीने सोडतो तुला. तर तेवढ्यात मग चला बहिणीचा स्टॉप आलेला आहे. कुठे इथेच जायचं ना तुला?
हा, इथे बचराजला.
स्टॉप आलेला आहे बहिणीचा.
Thank you सोडल्याबद्दल.
आणि माझं नशीब की मला बहीण भेटली माझी, आणि तिला मी ऍटलिस्ट गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न तरी केला. काय बोलते, कशी वाटली गाडी?
Thank you thank you. बरं झालं. मी बोलली की कोण आहे बा? बोलली की काय माहिती तुला गाडी. त्या बोलतो बस बस. मी जाऊ दे नको बोल, त्या काय बस ग, बोलली, जाऊ दे बस ते चल.
ठीक आहे, जा सांभाळून चल.
हा चल बाय.
मित्रांनो फायनली मी घरी आलेलो आहे आणि घरी आल्यावरती प्रतिभाने मला दिलेले अंडी, आईने उकडून ठेवलेले अंडी. काय बोलतो बेटा, कसं आहे?
पप्पा जेवण येतात घरी आणि अंडा खातात आणि मला कुल्ला सोलायला येतात आणि ना मला घरी सोलायला येतात आणि ना घरी मी बी चहा आणि पाव खातो आणि काय नाही खात.
ओके ओके गुड बॉय. तू अंडा खातो बेटा? खातो? ओके खा, तुला खा खाल्लेला.
खाल्लेला बी मी.
ओके मित्रांनो बोललो ना, घरी आल्यावर पण कायदेशीर असा कधी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आज नॉनव्हेज डे म्हणून आज अंडी खातोय. नेहमीप्रमाणे वेदांतला स्कूलला सोडायला चाललो आणि वेदांत नेहमीप्रमाणे गाडी स्टार्ट करतो.
ते बरं ना.
ओके हा ओके
विचारलं ना गाडी.
चलो ए बेटा बाय. मित्रांनो, वेदांतला तर स्कूलमध्ये सोडून आलोय मी. आता मी आलोय वसईला माझ्या गाडीच्या कामामध्ये, त्या गाडीच्याच कामानिमित्त. लवकरच तुम्हाला सांगेल मी की गाडीसाठी जे काय करायचं आहे मला काय नाही ते मी नंतर तुम्हाला थोड्या वेळात सांगेल. पहिला मला वसई वर्कशॉपला जाऊन येऊ दे. वेदांतला स्कूलमध्ये सोडून आलो, आता मी चाललोय वसई वर्कशॉपमध्ये गाडीच्या निमित्ताने. वसई वर्कशॉपला आलो आणि गाडी फायनली सोडून आलोय मी. ते बोलले की उद्या आम्ही गाडी घेऊन येतो घरी. आता ते जेव्हा उद्या घरी घेऊन येतील गाडी तेव्हा बघू गाडीमध्ये काय चेंजेस आहे. तोपर्यंत आपण उद्याची वाट पाहू. आता मी ज्या स्पीडने गाडीने आलेलो त्या स्पीडने आता मी चालत चाललो कायदेशीर एकदम. तर आपला मित्र येणार आहे तर त्याला भेटू. वसईला काम निघते तेव्हा माझा मित्र येतोच, तर त्याला भेटून मी रिक्षा, ऑटो किंवा ओला करून निघून जाईल.
खुश केलं रे एकदम.
फायनली आपला मित्र आलेला आहे. हे बघा विजय भाऊ, स्टार्ट टू एंड. हा घे, start to end full support Vijay भाऊचा. आणि सुजल पाटी बसलाय. आता आम्ही चाललोय आमच्या घरी विरारला, पण त्याआधी थोडासा नाश्ता वगैरे करू. हे नान मागवले, नान ग्रेव्ही आहे, विजय भाऊ आहे. हे ग्रेव्ही आणि नान खाऊन डायरेक्ट घरी जाईल. मित्रांनो फायनली आलो घरी. आता घरी आलो तर बघितलं की आईचं तोंड बघा कसं सुजलेलं आहे. काय झालं काय तुला?
काय माहिती, एकाएकी हात पाय नुसते कापायला लागले माझे.
काय झालं का प्रतिभा?
आणि इथे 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 नुसते हे नुसतं फुटून.
अहो म्हणजे ते पूर्ण बॉडी दुखायला लागली आता. आणि त्या दिवशी हाताला पण लागलेलं ना, आणि काल डोक्याला लागलं, इथे लागलं टेंगुळ.
हम्म बरं. अरे काय करते आई तू, कुठे कुठे हे करते? आराम कर ना जरा. ते फुकट हे करते.
तोंड बघा ना, तोंड बघा कसं दिसते ते, उतरलंय पूर्ण चेहरा.
हम्म तोंडच चेंज झालंय, चेंज झालंय, चेंज झालंय तोंड एकदम.
मग
चला बघू आईला दवाखान्यात घेऊन जाऊ, त्याच्यानंतर बघू काय बोलतायत डॉक्टर. मित्रांनो आई करते आराम, तोपर्यंत मी जातो थोडं हेअरस्टाईल म्हणजे थोडं हेअर कट करून येतो थोडेसे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.